असा विमान अपघात झाल्यानंतर अर्थातच सगळ्यांना दुःख होतं, मात्र यंत्रणांना लक्षात घ्यायचं असतं की हे झालं तरी कसं. बोईंगसाठी, आता बोईंग कंपनीसाठी सुद्धा सगळ्यात महत्वाचं काही असेल, भारताच्या डायरेक्टर जनरल ऑफ सिव्हिल एव्हिएशनला, भारताच्या हवाई उड्डाण मंत्रालयाला आता काही महत्वाचं असेल तर तो आहे ब्लॅक बॉक्स. हा ब्लॅक बॉक्स ते सांगू शकतो की या विमानाच्या पडण्यामागची कारणं काय होती, काय घडत होतं त्या शेवटच्या क्षणांमध्ये, तांत्रिक प्रक्रिया काय घडत होती, कुठे चुकलं होतं, इंजिनाचा दोष होता की काही अन्य भाग होता, आणि त्यासाठी ब्लॅक बॉक्स काय ते आपल्याला बघावं लागेल. आपण बघूयात विमान दुर्घटनेचा साक्षीदार असणारा ब्लॅक बॉक्स. ब्लॅक बॉक्स हे एक अत्यंत मजबूत आणि दाब प्रतिरोधक उपकरण असतं, अतिशय मजबूत असतं. विमानाला कितीही मोठा अपघात झाला तरी टिटॅनियम धातून बनलेला ब्लॅक बॉक्स सुरक्षित राहतो. आणि नाव जरी ब्लॅक बॉक्स असं असलं तरी तो प्रत्यक्षात ब्लॅक नसतो, काळा नसतो, प्रखर केशरी रंगाचं ते उपकरण असतं, त्याला आवरण असतं. या ब्लॅक बॉक्सचे दोन भाग असतात. Flight data recorder F D R जो विमानाची वेग, दिशा, उंची, इंधन पातळी, विद्युत पुरवठा, अन्य यंत्रणा याची माहिती नोंदवत राहतो. तर cockpit voice recorder C D R हा कॉकपिटमधील पायलटचं संभाषण रेकॉर्ड करतो. आणि विमान दुर्घटनेनंतर विशेष प्रशिक्षित अपघात तपास पथक बनवलं जातं आणि अपघात पथक नागरी विमान वाहतूक संचालनालय, विमान अपघात तपास ब्युरो यांच्याकडून हे पथक पाठवलं जातं, जे आता सध्या या क्षणी अहमदाबादमध्ये पोहोचून या ब्लॅक बॉक्सचा शोध घेत असते. हा विमान अपघात कसा झाला असेल हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. त्याचं अचूक कारण तर खरं सखोल चौकशीनंतर समोर येईल, पण